नमस्कार, मी PRAMOD GOSAVI आणि आपण पाहताय प्रतिबिंब. अपेक्षेप्रमाणे आमदार अभिजित पाटील गटाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संजय कोकाटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि काल सायंकाळी मुंबईत ते शिवसेना शिंदे गटात दाखल झाले. वास्तवतः संजय कोकाटे यांचा राजकीय प्रवास हाच मुळात पक्षांतरावर विसंबून राहिलेला आहे. या सुरुवातीला ते काँग्रेसमध्ये होते. 2014च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी भाजपात प्रवेश केला. <clears throat> त्यानंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला ते शिवसेनेत गेले. महाराष्ट्रातल्या शिवसेने फुटीनंतर निर्माण झालेल्या सत्तांतरानंतर ते पुन्हा शिंदे सेनेत गेले. दरम्यानच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला, त्यावेळी ते शरद पवारांसोबत गेले. लोकसभा निवडणुकीत त्यांनी शरद पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. मोहिते पाटलांना माढ्यातून उभा करण्यामध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका देखील बजावली. विधानसभा निवडणुकीत ते माढ्यातून विधानसभेसाठी इच्छुक होते, परंतु पक्षाने त्यांना डावललं आणि अभिजित पाटलांना उमेदवारी दिली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुरुवातीच्या काही काळ त्यांनी स्वतःला प्रचारापासून दूर ठेवलं होतं, परंतु नंतरच्या शेवटच्या टप्प्यात मात्र त्यांनी अभिजित पाटलांसाठी काम केलं. 2019ची विधानसभा निवडणूक त्यांनी तत्कालीन आमदार बबनराव शिंदे यांच्या विरोधात लढवली होती. त्यावेळी त्यांना 73,000 मतं मिळाली होती. 2019 ते 2024 या 5 वर्षाच्या कालावधीत त्यांनी शिंदेंच्या विरोधात रान उठवायची एकही संधी सोडली नव्हती. यातून त्यांनी मतदारसंघामध्ये परिवर्तनाची भूमिका तयार केली होती. जनतेच्या मनात परिवर्तनाबाबतची पूर्वपीठिका गेली 5 वर्षे तयार करण्यात संजय कोकाटे व्यस्त होते. आता कोण जरी म्हणत असलं की 30 वर्षाच्या सत्तेला 3 महिन्यात सुरुंग लावला, 3 महिन्यात सुरुंग लावणं एवढं शक्य नव्हतं. त्याच्या पाठीमागे कोकाटे असतील किंवा अन्य आणखी शिंदे विरोधक तालुक्यात आहेत, या सगळ्यांनी मिळून शिंदेंचा विरोध, लोकसभेला शिंदेच्या विरोधातली भूमिका आणि त्यावेळेला मतदार जो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडे झुकला गेला तो पुन्हा परत फिरला नाही आणि यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला माढ्यातून विजय मिळाला, हे वास्तव आहे. आता अभिजित पाटलांनी माढा विधानसभा जिंकली. माढा विधानसभा मतदारसंघात 78 गावं माढा तालुक्यातली आहेत, 14 गावं माळशिरस तालुक्यातली आहेत, 42 गावं पंढरपूर तालुक्यातली आहेत. माढा तालुक्यातल्या 78 गावात बोटावर मोजण्या इतकी प्रमुख कार्यकर्ते त्यांच्यासोबत राहिले, जनता त्यांच्याबरोबर गेली. परंतु काल संजय कोकाटेंनी पक्ष सोडताना पक्षांतर्गत गटबाजीला कंटाळून आपण पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देतोय असं सांगितलेलं आहे. वास्तविक पाहता या पक्षांमध्ये गटबाजी होण्याचं कारणच नाही, कारण आमदारांनी विधानसभा निवडणुकीनंतर हळूहळू हळू सौता सुभा निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील. हा काही गटबाजी करणारा माणूस नाही. यामध्ये जी गटबाजी आहे ती मोहिते पाटलाला मानणारा आणि मोहिते पाटलाला न मानणारा असा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात दोन मतप्रवाह आहेत. यात मतप्रवाहात मोहिते पाटलांच्या माढा तालुक्याच्या राजकारणातल्या हस्तक्षेपाला संजय कोकाटे यांचा पहिल्यापासून विरोध होता. त्यांनी तो जाहीरपणे बोलूनही दाखवला होता. परंतु आणखी काही जणांना मोहिते पाटलांच्या रसदीवर आपण राजकीयदृष्ट्या सक्षम होऊ अशी स्वप्न पडतायत. ती मंडळी आज अभिजित पाटलाबरोबर आहेत. ज्यांना मोहिते पाटलांमुळं आपलं नुकसान, राजकीय नुकसान होऊ शकतं याचा अंदाज आलेला आहे, ती माणसं पक्ष सोडायला लागलेली आहेत. अभिजित पाटलाच्या गटाला संजय कोकाटेच्या माध्यमातून पहिली गळती सुरू झालेली आहे. अभिजित पाटलांचे सॉरी संजय कोकाटेंच्या सोबत कुर्डवाडीचे आनंद टोनपे आणि रोपळ्याचे तात्या गोडगे, जे मोहिते पाटलांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जात होते, ते तात्या गोडगे हे काल संजय कोकाटेंबरोबर होते. जवळपास 30-40 गाड्यांचा लवाजमा घेऊन त्यांनी शिंदे सेनेत काल संजय कोकाटेंनी प्रवेश केला. शिंदे सेनेला बळ निश्चित मिळेल जर शिंदे सेनेची जबाबदारी ही संजय कोकाटेंवर पूर्णपणे सोपवली तर. आज या ठिकाणी शिंदे सेनेची अवस्था तशी नावावर पदाधिकारी नेमण्यापलीकडे शिंदे सेनेची अवस्था काहीही नाही. एखादी दुसरी असली तर ग्रामपंचायत शिंदे सेनेच्या ताब्यात आहे, अन्यथा शिंदे सेनेच्या ताब्यात काहीही नाही. यामुळं कोकाटेंच्या पक्षप्रवेशानं शिंदे सेनेला बळ मिळालं तर निश्चितपणे शिंदे सेनेला या माढा विधानसभा मतदारसंघात चांगले दिवस येऊ शकतात. आता कोकाट्यांच्या नंतर कोण, हा नवा प्रश्न उपस्थित झालेला आहे. कारण कोकाटे आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे मार्गदर्शक राहिलेले नितीन कापसे या दोघांनी मिळून एकत्रितपणे सुमारे 1.5 महिन्यापूर्वी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची रात्री 1:30 वाजता भेट घेऊन सुमारे अर्धा तास चर्चा केलेली होती. त्या चर्चेत काय, चर्चेचा तपशील बाहेर आला नाही, परंतु त्या चर्चेचं पहिलं फलित हे संजय कोकाटे शिवसेनेत गेलेलं काल आपल्याला दिसलेलं आहे. दुसरं कोण जाणार आहे यासाठी आपल्याला आणखी काही काळ वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत आज आपण याच ठिकाणी थांबू. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.